दिनूबाबूच्या नमस्कारामुळे सिंधू ओशाळली. बिचारा रत्नाकर देखील टकमक पाहत राहिला. दिनूबाबू पुन्हा म्हणाला, स्त्री ही आमच्या लेखी देवतेपेक्षाही मोठी आहे. आम्ही स्त्रीला आई म्हणून ओळखतो आणि तुम्ही सर्वसाधारण लोक देवाच्या ज्या एका विशिष्ट भूमिकेकडे पाहता ती भावना आम्ही आईच्या स्वरूपात पाहत असतो. आई म्हणजे ईश्वर आणि ईश्वर म्हणजे आई. तेव्हा कुठंही आईची मूर्ती दिसली की ती आम्हाला वंदनीय होते. वसंतराव रसिक मेहताकडे वळून म्हणाला, पहा लेकाचा कसा थापा मारतो आहे. दिसेल त्या स्त्रीला जर आई म्हणायचं झालं तर याचा वंश वाढणार कसा? सगळेच बंगाली जर असं करते तर बंगाल्याची जात हिंदुस्थानातून यापूर्वीच नाहीशी होऊन गेली असती. ही तुझी दक्षिणी अक्कल, रसिक मेहता म्हणाला. प्रत्येक शब्दाला जसा वाच्यार्थ असतो तसा तत्वार्थही असतो. त्या तत्वार्थाच्या दृष्टीनं तो काय बोलतो आहे ते पहा जरा. आता या सर्वांना चहा दे पाहू सिंधू, रत्नाकर म्हणाला. त्या सभेवर जे एक आध्यात्मिक आवरण दिनूबाबूच्या गाण्याने पडले होते ते चहाच्या नावाने मिटून गेले. जाग आल्यासारखे करून सिंधू मधल्या टेबलाजवळ गेली आणि चहाचे पेले तयार करू लागली. दिनूबाबू हातात गिटार घेऊन पुन्हा तेच रामप्रसादी पद छेडीत तख्तपोशीकडे पाहत राहिला होता. घारपुरे प्रत्येकाला डिवचून त्याचे ते ध्यान दाखवून देत होता. चहा तयार झाला आणि सिंधूने स्वतः प्रत्येकाच्या हातात चहाचे कप आणून दिले. हातात पेला येताच वसंतरावाने प्यायला सुरुवात केली. रसिक मेहता साहेबजी म्हणाला. सिंधू चहाचा पेला घेऊन समोर येताच बरजोरजी आपणच सामोरा गेला आणि मोठ्या अदबीने तिच्या हातातील पेला घेऊन आभार प्रदर्शनपूर्वक तसाच उभा राहिला. डिकास्टाने टेबलावरचा चहाचा पेला स्वतःच उचलून घेतला आणि thanks म्हटले आणि बाकीच्या मंडळींनी सिंधूला त्रास पडू नये म्हणून आपणच चहाचे पेले घेतले. दिनूबाबूजवळ चहाचा पेला घेऊन ज्यावेळी सिंधू गेली त्यावेळी तो मोठ्या अदबीने म्हणाला, माफ करा, मी चहा घेत नाही. सिंधूने विचारले, मग दूध आणून देऊ का? चालेल, असे दिनूबाबू ज्यावेळी म्हणाला त्यावेळी तिने लगेच ट्रेमधले दुधाचे भांडे घेऊन ते एका पेल्यात ओतले. दिनूबाबूने पुढे होऊन तो पेला उचलून घेतला आणि म्हटले, आणि तुम्ही नाही का काही घेत? काहीच घेत नाही, सिंधू म्हणाली. असं आहे हे, देवाला नुसता नैवेद्य दाखवायचा आणि भक्तांनी त्याचं सेवन करायचं. वसंतरावाने पुन्हा स्वामीनाथनकडे पाहून डोळे मिचकावले. रत्नाकर म्हणाला, उभी किती वेळ राहशील सिंधू? बैस आता. ही मंडळी काही कुणी परकी नाहीत. सिंधू एका खुर्चीला टेकून उभी राहिली, बसली नाही.
आता असं पहा दिनूबाबू, वसंतराव म्हणाला, ते मघाचंच पद आम्हाला सगळं ऐकवा आणि त्याचा अर्थ जरी आम्हाला कळला नाही तरी शब्द मोठे गोड वाटतात आणि तुमचा आवाजही चांगला आहे आणि हे नवं तुणतुणं जे तुम्ही वाजवीत आहात ते देखील आम्हाला नवंच आहे. काय म्हणतात त्याला, गिटार का काय ते? कधी ऐकलं नव्हतं, तेही ऐकल्यासारखं होईल. दिनूबाबू तन्मय होऊन ते रामप्रसादी पद गाऊ लागला. रसिक मेहता बरोबर बेतालाने पायाने ठेका धरीत होता. बरजोरजी उगीच मान हलवीत होता. वसंतराव निर्विकार तटस्थ बसला होता आणि स्वामीनाथन उलटे सुलटे हात करून मांडीवर ताल धरीत होता. बाकीच्यांची नजर दिनूबाबूच्या चेहऱ्याकडे लागली होती. पद संपल्यावर वसंतराव म्हणाला, एवढ्या मोठ्या कवीचा आज परिचय झाला हे आमचं मोठंच भाग्य म्हणायचं. त्यातून गाणारे कवी फार थोडे असतात. आमच्याकडे काही काही कवी आपल्या कविता गाऊन दाखवतात, नाही असं नाही, पण त्यांचा आणि सुरांचा फारसा काही संबंध नसतो. कवी आपली कविता गाऊन दाखवीत आहे म्हणून लोक सावरून घेतात एवढंच. पण तुमच्या दिनूबाबूंचं काही औरच आहे. अशा आवाजाचा दक्षिणी माणूस असता तर आज सिनेमात त्याला सात आठशे रुपये सहज मिळाले असते. वसंतराव बरीच अक्कल पाजळणार आहे असे पाहून रत्नाकर पुढे सरसावला आणि म्हणाला, ते म्हणत आहेत ते पद त्यांचं स्वतःचं नव्हे, आपल्या तुकारामासारखेच रामप्रसाद या नावाचे वैष्णव कवी बंगाल्यात होऊन गेले, त्यांचे ते पद आहे, भजन आहे. गिटार खाली ठेवून दिनूबाबू म्हणाला, तुमच्या तुकारामाच्या अभंगाची जशी इकडे लोकप्रियता आहे तशीच तिकडे रामप्रसादाच्या पदाची आहे. तुकारामाच्या कवितेला जसं अभंग म्हणतात तसं या कवितेलाही रामप्रसादी सूर असं म्हणण्याचा बंगाल्यात प्रघात आहे. एकाच भारताची आम्ही लेकरं किती एकमेकांपासून परकी झाली आहोत. सूर देखील तुम्हाला परके वाटावेत ना? मी आता एक तुकारामाचा अभंग म्हणून दाखवतो, असे म्हणून त्याने मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास हा तुकारामाचा अभंग म्हणायला सुरुवात केली. अकाराचा उच्चार करताना मराठी भाषेला दिनूबाबूच्या उच्चारामुळे जी विकृती येत होती ती ऐकून वसंतराव गालातल्या गालात हसत शेजारच्या माणसाकडे पाहून डोळे मिचकावीत होता. पण बाकीची मंडळी मराठी भाषेला पारखी असल्यामुळे त्यातील शुद्ध काय आणि अशुद्ध काय आणि कोणते शब्द अशुद्ध झाल्यामुळे वसंतरावाला इतक्या गुदगुल्या होत आहेत हे न कळल्यामुळे निर्विकारपणे स्वस्थ पाहत होती आणि म्हणूनच खवचटपणाने केलेल्या वसंतरावाच्या सांकेतिक टीकेचा काहीच परिणाम होत नव्हता. दिनूबाबूने नंतर रत्नाकराच्या आग्रहाने आपल्या काही कविता म्हणून दाखवल्या. आपल्याला त्या आवडल्या असे दर्शवण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करीत होता, पण खरे पाहिले तर कुणालाच त्यातले काही कळले नव्हते.
बैठक मोडली. सर्व मंडळी एकमेकांचे निरोप घेऊन निघून गेली. दिनूबाबूही निघून गेला. रत्नाकर सिंधूला म्हणाला, मोठा अद्वितीय माणूस आहे हा. आपल्या महाराष्ट्रात असली माणसं पाहायला मिळायची नाहीत. अंतःकरणाचा निर्मळ, वाचेनं रसाळ, वृत्तीनं सोज्वळ असा तुकारामानं वर्णन केलेला एक सत्पुरुष आहे. सिंधू नुसती ऐकत होती. ती काही शेरा मारीत नाही असे पाहून रत्नाकर म्हणाला, का बोलत नाहीस? तुला काय वाटलं त्याच्याबद्दल? मला काय वाटायचं, सिंधू म्हणाली. आपण ज्या माणसाची निवड केली आहे तो गैर कसा असेल? पण ते त्याचं पाया पडणं मोठं चमत्कारिक. मी अगदी घाबरून गेले. वडील माणसांना पाया पडताना मी पाहिलं होतं, पण बरोबरीच्या माणसांना नमस्कार करायची ही बंगाली पद्धती आम्हा लोकांना तरी मोठी विलक्षण वाटते. अजून तुला पुष्कळ पाहायचं आहे. ते काही नाही. एकदा तुला घेऊन मला निदान हिंदुस्थानात तरी हिंडलं पाहिजे. सिंधू नुसती हसली. रत्नाकर जरा गंभीर होऊन म्हणाला, उद्या ताजमहाल हॉटेलमध्ये माझ्या काही विलायतेच्या मित्रांना मी मेजवानी द्यायचा बेत केला आहे. तू येशील का? आश्चर्यचकित होऊन सिंधू उद्गारली, मी आणि ताजमहाल हॉटेलात? असं कधी झालं आहे? एक निश्वास सोडून रत्नाकर म्हणाला, बरं, जशी तुझी मर्जी. तू येणार नाहीस हे मला माहीत होतं, पण म्हटलं एकदा तुला विचारून पाहावं. सिंधू नुसती हसली आणि आत निघून गेली. रत्नाकर पलीकडल्या खोलीत गेला. त्याने कपाट उघडले, इकडे तिकडे पाहिले आणि त्या खोलीचे दार त्याने आतून बंद करून घेतले. दरवाजा बंद करून घेतल्यानंतर रत्नाकराने कपाट उघडले आणि त्यातली बाटली बाहेर काढली. दरवाजा बंद केला तरी त्याला संशय वाटत होता. त्याने पुन्हा इकडे तिकडे पाहिले. ग्लासात व्हिस्की ओतली. सोड्याची एक बाटली फोडून त्यात ओतली आणि ग्लास तोंडाला लावला. रिकामा ग्लास खाली ठेवताना पुन्हा तो चोरासारखा इकडे तिकडे पाहत होता. बाटली कपाटात ठेवल्यावर त्याने दुसऱ्या बाटलीतून बडीशोप काढून खाण्यास सुरुवात केली. तो बडीशोप खाई, तोंडाजवळ हात करून वाफर टाकी. वास येतोसे वाटले तर पुन्हा बडीशोप खाई. दरवाजावर टिचक्या वाजल्या तेव्हा घाईघाईने कपाट बंद करून सोड्याची बाटली हातात घेऊन त्याने दार उघडले. सिंधू आलेली पाहताच, तूच का, असं म्हणून तो पुन्हा खोलीत येऊन खुर्चीवर बसला. सिंधू खुर्चीच्या हातावर बसली आणि त्याच्या गळ्यात हात टाकू लागली. तेव्हा तो बसल्या जागेवरून उठत उठत उद्गारला, अरे हो, बरी आठवण झाली. मला आज जायचं आहे. पंच कमिटीची सभा आहे. काय आमच्या बाबांनी एक एक उपद्व्याप करून ठेवले आहेत. कुठलीही देवळं, काय त्यांचे व्यवहार आणि काय आमची ही पंचमंडळी. एकापेक्षा एक शहाणे लोक. त्यांच्याशी कसं वागायचं हेच मला कळत नाही. एकदा तरी कधी सर्वांचं एकमत होईल तर शपथ. बोलत बोलत तो कपडे करू लागला. सिंधू चमकल्यासारखी त्याच्याकडे पाहत राहिली. रुमाल बांधित बांधित तो म्हणाला, मला वेळ झाला तर वाट पाहू नकोस. मी येईपर्यंत जागत राहायची तुझी मोठी वाईट खोड आहे. मला नाही ते आवडत. बोलत बोलत तो खोलीबाहेर निघून गेला देखील. सिंधू तशीच पाहत उभी राहिली. हल्ली हे असेच चालले होते. अलीकडे काही दिवस असाच झटका आल्यासारखा तो निघून जात असल्यामुळे सिंधूला संशय येऊ लागला होता. त्याचे वर्तन कोणत्याही रीतीने नाव ठेवण्याजोगे नव्हते. लग्न झाल्यापासून जितक्या प्रेमळपणाने, जितक्या आस्थेने, जितक्या लाघवीपणाने तो तिच्याशी वागत होता त्यात एवढासुद्धा कमीपणा झाला नव्हता. सिंधूला वाटे, त्याच्या वर्तनात हे असे झटके का? त्याला विचारावे असे तिच्या मनात येई, पण विचारण्याचा धीर होत नव्हता. लहानपणापासून जरी त्या दोघांचा परिचय होता तरी तो शेजार धर्माचा परिचय आणि आताचा हा पत्नी धर्माचा परिचय या दोहोत महद अंतर होते. पूर्वी असे काही दिसले असते तर तिने चटकन विचारले असते, पण पत्नी या नात्याने तिच्या वृत्तीवर जो परिणाम झाला होता त्यामुळे त्याच्याशी बोलताना प्रत्येक गोष्टीत तिला संकोच वाटे. तिला आश्चर्य वाटले ते हेच की लग्नापूर्वीची ती निसंकोच वृत्ती आता का नाहीशी व्हावी. मन उद्विग्न झाल्यामुळे ती त्या खोलीतून उठून दिवाणखान्यात आली. तिथे येताच तिला दिनूबाबूची आठवण झाली. ज्या फुटक्या मूर्तीसमोर तो ते गाणे म्हणत होता ती मूर्ती उचलून पाहून तिने चांगल्याशा चबुतऱ्यावर ठेवून दिली. कितीतरी वेळ ती त्या मूर्तीकडे पाहत होती. त्या मूर्तीकडे पाहत असताना तिला दिनूबाबूच्या गाण्याची आठवण झाली. त्या गाण्याचा अर्थ तिला कळत नव्हता, पण त्या गाण्याचे सूर तिच्या कानात घुमत होते. कुणीतरी तिच्या नावाने हाक मारलेली तिला ऐकू आली. तिने मागे वळून पाहिले आणि धावतच जाऊन आलेल्या व्यक्तीला ती कडकडून भेटली. ती एक पारशीबाई होती. नावाच्या साम्याचे तिला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, काय दचकले मी दिनबाई, इतक्या लवकर तुम्ही याल असं वाटलं नव्हतं मला. आपल्या मोडक्या तोडक्या मराठीत दिनबाई म्हणाली, लवकर आले तर खरीच, आज बरजोर काही घरी नाही, तुमच्याकडेच आला होता ना? दुसरी कुणी मंडळीही आज आली नाही, तेव्हा म्हटलं जावं सिंधुबाईकडे. काय होता आज समारंभ? झालेली सारी हकीकत सिंधूने दिनबाईला सांगितली. असं का? दिनबाई म्हणाली. या बंगाली लोकांना मी चांगली ओळखते. लहानपणी मी कलकत्त्याला होते तेव्हाची मला चांगली आठवण आहे. मोठी भावनाप्रधान माणसं असतात ही. त्यांची काव्यही मोठी गोड असतात. त्यांची गाण्याची पद्धत तुम्हा दक्षिणी लोकांना नाही आवडायची, पण आम्हाला ती फार आवडते. लहानपणापासून इंग्रजी गाणं शिकतो की नाही आम्ही, तेव्हा आम्हाला बंगाली गायन पद्धती जवळची वाटते. कुठलं पद गात होता तो?
त्या पदाचे शब्द काही माझ्या ध्यानात नाहीत, सिंधू म्हणाली, पण चाल मोठी गोड होती खरी. आपल्या इकडल्या गाण्यासारखी तर मुळीच नव्हती, पण मला आवडली. पुन्हा तो यायचा असला म्हणजे तुम्हाला मुद्दाम बोलावणं पाठवीन, मग तुम्ही त्याच्याशी बंगाली बोला. छे छे, दीनबाई म्हणाली, आता मी ती भाषा पार विसरून गेले आहे. वाचता येतं, अर्थही समजतो, पण बोलायची सवय अगदीच सुटली आहे. बोलणे तेवढेच राहिले. सिंधूला एकदम आठवण झाली. त्या आठवणीमुळे ती विमनस्क झाली. दीनबाईंच्या ते ध्यानी आले. असं चुकल्या चुकल्यासारखं काय करतेस? आज काय झालं आहे? दीनबाई म्हणाली. काय झालं आहे ते सांगता नाही यायचं, सिंधू म्हणाली. पण काहीतरी झालं आहे यात शंका नाही. त्यांच्या स्वभावात नव्हे, वागणुकीत, वागणुकीतही नव्हे, पण त्यांच्यात काहीतरी बदल झाला आहे असं मला वाटतं. त्यांच्यात म्हणजे तुझ्या नवऱ्याच्या वर्तनात म्हणतेस? हो, पण वर्तनात नव्हे. अलीकडे आठ पंधरा दिवस ते मध्येच या खोलीत जातात, खोली बंद करून घेतात आणि बाहेर आले म्हणजे एकदम कपडे करून निघून जातात. पूर्वी बाहेर जायच्या वेळी ते जसे वागत असत, म्हणजे मला जवळ घेत असत, माझा निरोप घेत असत, तसं न करता एकदम घाबरल्यासारखं करून निघून जातात. एक गोष्ट माझ्या विशेष लक्षात आली आहे, ज्या ज्या वेळी ते असे बाहेर जातात त्या त्यावेळी ते सोडा वॉटर प्यायल्याशिवाय जात नाहीत. दर खेपेला सोडा वॉटरची बाटली त्यांच्या हातात दिसल्यामुळं माझ्या ते चांगलंच ध्यानात राहिलं आहे. कुठल्या खोलीत जातात मला दाखव पाहू. सिंधूने दीनबाईला त्या खोलीत नेले. दीनबाईने चोहीकडे निरखून पाहिले. घाईत ग्लास तसाच टाकून रत्नाकर गेला होता. दीनबाईंची नजर ग्लासावर गेली. तिने ग्लास उचलून त्याचा वास घेतला. तो सिंधूच्या हाती दिला आणि ती म्हणाली, पहा वास घेऊन. सिंधूच्या हातातून ग्लास खाली पडला आणि फुटून गेला. ती मटकन खाली बसली. दीनबाई म्हणाली, दुर्दैवी पोरी, तुझ्या नवऱ्याची ही नवी कमाई आहे की पूर्वीची सवय होती त्याला? आठ पंधरा दिवसात पाहते आहे मी हे, सिंधू म्हणाली. त्यापूर्वी काही असतं तर मला दिसून आलं असतं. दीनबाई शेजारच्या एका खुर्चीवर बसली. कितीतरी वेळ ती विचार करीत होती. सिंधू तिच्याजवळ येऊन म्हणाली, याला काही उपाय नाही का? आता खुदाच तुझं रक्षण करो, दीनबाई म्हणाली. सवय नवी असली, प्रयत्न करून पाहिलास, त्याला पटलं तर सुटेल, पण ही कमाई जर त्यानं तिकडे विलायतेत केली असेल तर मात्र तुझी धडगत नाही पुरी. आता कसं होणार तुझं?
सिंधूच्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागली. इथं रडायचं काम नाही सिंधूबेन, दीनबाई म्हणाली. रडलीस की फसलीस. मन अगदी घट्ट केलं पाहिजे, अगदी कठोर बनलं पाहिजे, अगदी निर्दय झालं पाहिजे. माझ्या नवऱ्याला अशीच सवय होती. आम्हा पारशी लोकात हे व्यसन फार आहे. शिवाय आमचा हा घरचाच धंदा. त्यातूनही मी माझ्या नवऱ्याचं व्यसन सुटायचा कितीतरी प्रयत्न केला, पण ही बया मोठी कठीण आहे. एकदा ज्याला डसली त्याचा जीव घेतल्याशिवाय त्याला सोडायची नाही. ॲपॉप्लेक्सिनच माझा नवरा गमावला, एक सुस्कारा टाकून ती म्हणाली. तरीही मी अजून त्याचाच धंदा चालवते आहे. न चालवून सांगते कुणाला? उदरनिर्वाहाचं साधन तेच आहे ना. त्या दारूच्या बारवर आमचा उदरनिर्वाह चालला आहे. पण एक बरं आहे, बरजोर त्या बारची व्यवस्था पाहतो आहे, पण अजून त्याला चटक लागली नाही. मी सारखी बजावीत असते त्याला, बाबा रे, दारूनं माझ्या नवऱ्याचा बळी घेतला आणि आणखी माझ्या भावाचा बळी घेतल्याचं तरी मला दिसू देऊ नकोस. पुढचं पुढं. सिंधूचे लक्ष तिच्या भाषणाकडे होते की नव्हते हे सांगता आले नसते. ती एकदम म्हणाली, त्या ग्लासात खरोखरच दारू होती का? तो दारूचाच का वास? व्हिस्की, व्हिस्की पोरी, दीनबाई म्हणाली. ती अस्सल व्हिस्की होती. व्हिस्की पिणारा माणूस चांगलाच अट्टल दारूबाज असावा लागतो. हे नवं व्यसन नव्हे. तुझ्या नवऱ्याची ही विलायतेतील कमाई आहे. लग्न झाल्यावर काही दिवस त्यानं आत्मसंयमन करून पाहिलं असावं, पण तो मोह मोठा जबर आहे. काहीच न बोलता ती कितीतरी वेळ नुसती बसून राहिली होती. शेवटी दीनबाई म्हणाली, चल आपण आता फिरायला जाऊ. तू अगदी या गोष्टीचा पक्का छडा लाव, हट्ट घे, गळी पड, रड ओरड, काय वाटेल ते कर, पण त्याच्या मनावर परिणाम होईल असं काहीतरी कर. खुदा तुला मदत देव. सिंधू रडू लागली. दीनबाई फिरफिरून तिचे सांत्वन करीत होती. फिरायला जाण्याचा बेत तसाच राहिला आणि काही वेळाने दीनबाई निघून गेली. सिंधू भ्रमिष्टासारखी तेथेच बसून राहिली होती. तिचे मस्तक सुन्न झाले होते. भलभलते विचार तिच्या मनात येत होते. संध्याकाळ केव्हा झाली हे तिला कळलं सुद्धा नाही. गड्याने येऊन स्विच दाबून दिवे लावले तेव्हा ती भानावर आली आणि तडक देवघरात निघून गेली.